अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नमस्कार.
हं.
कार्तिक महिना, कृष्ण पक्ष आणि चतुर्दशी तिथी, दिवाळीच्या सुंदर दिवसांमधला हा एक खास दिवस.
अगदी. दिवाळी म्हणजे दिव्यांची माळ, पण त्यातला हा एक दिवा जरा वेगळा आहे.
हो, कारण याला आपण म्हणतो नरक चतुर्दशी, काही ठिकाणी काळी चौदस असंही म्हणतात. तर आज आपण याच दिवसाची गोष्ट उलगडणार आहोत. म्हणजे नक्की काय आहे ही कथा?
बरोबर. नाव थोडं वेगळं वाटलं तरी यामागची कथा आणि संदेश खूप महत्वाचा आहे.
आपण उपनिषदांमध्ये म्हणतो ना, तमसो मा ज्योतिर्गमय, अंधारातून प्रकाशाकडे, त्याचाच अनुभव देणारी ही कथा आहे.
हो.
ही फक्त एका नरकासूर नावाच्या राक्षसाच्या वधाची गोष्ट नाहीये.
अच्छा.
मग काय आहे?
तर ही आपल्या आतल्या, म्हणजे आपल्या मनातल्या वाईट विचारांवर, अहंकारावर कसं विजय मिळवायचं याचं प्रतीक आहे. तर सुरुवात करूया त्या नरकासुरापासून. कोण होता हा?
हो, सांगा ना. नरकासूर असं ऐकलंय की तो भूदेवीचा म्हणजे पृथ्वीचा पुत्र होता.
अगदी बरोबर. भूदेवीचा पुत्र. आणि त्याला ब्रह्मदेवाकडून एक वरदान होतं की त्याचा मृत्यू फक्त त्याच्या आईच्या हातूनच होईल.
अरे बापरे.
म्हणजे त्याला मरण नव्हतं जवळपास.
हो.
आणि ह्याच वरदानाचा आणि शक्तीच्या जोरावर तो खूप म्हणजे खूप उन्मत्त झाला होता. त्याने देव, ऋषी, माणसं सगळ्यांना त्रास द्यायला सुरुवात केली.
किती त्रास! म्हणजे काय करायचा तो?
<laughs> काय नाही केलं त्याने. स्वर्गावर हल्ला केला, इंद्राला हरवलं, इंद्राच्या आईची अदितीची कुंडल हिसकावून घेतली, वरुणाचं छत्र घेतलं, मणिपर्वत पळवलं.
बापरे.
इतकंच नाही, त्याने तब्बल सोळा हजार शंभर राजकन्या आणि इतर अनेक स्त्रियांना पकडून आपल्या राजधानीत प्रागज्योतिषपूरमध्ये बंदी बनवलं होतं.
सोळा हजार शंभर म्हणजे किती मोठी दहशत पसरवली असेल त्याने.
हो ना, पृथ्वी आणि स्वर्ग दोन्हीकडे हाहाकार माजला होता. त्याची ताकद आणि क्रूरता इतकी वाढली होती की कोणी त्याच्यासमोर उभं राहायला तयार नव्हतं. म्हणजे तो एक प्रकारे अधर्म, अहंकार आणि सत्तेचा गैरवापर याचं प्रतीक बनला होता.
मग यावर काहीतरी उपाय करायला हवा होता. देव आणि ऋषी कोणाकडे गेले मदतीसाठी?
सगळे देव आणि ऋषी शेवटी मदतीसाठी गेले भगवान विष्णूंकडे, जे तेव्हा कृष्णावतारात द्वारकेत होते.
अच्छा, श्रीकृष्णांकडे.
हो, श्रीकृष्णाने सगळं ऐकून घेतलं आणि नरकासुराचा वध करण्याचं वचन दिलं. पण गंमत पुढे आहे. श्रीकृष्ण या युद्धासाठी एकटे गेले नाहीत.
मग कोणाला नेलं सोबत?
त्यांनी आपली पत्नी सत्यभामा हिला सोबत घेतलं.
काय सांगताय, सत्यभामा?
हो, पण का?
कारण सत्यभामा म्हणजे भूदेवीचाच अवतार मानला जातो.
म्हणजे?
नरकासुराची आईच, ज्या आईमुळे त्याला वरदान होतं, तीच आई त्याच्या वधासाठी निघाली.
अगदी. नियतीनेच जणू हे ठरवलं होतं.
यामागे अनेक कारणं सांगतात. एक तर वरदानाप्रमाणे त्याचा वध आईच्याच हातून व्हायचा होता.
हो.
आणि दुसरं म्हणजे स्त्रिया फक्त घरातल्या कामांसाठी नाहीत, तर वेळ आली तर त्या युद्धातही उतरू शकतात, दुष्टांचा नाश करू शकतात, हे दाखवून द्यायचं होतं. सत्यभामेनी स्वतः इच्छा व्यक्त केली होती म्हणे युद्धात यायची.
खरंच की काय? हे खूपच प्रभावी आहे. म्हणजे स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्याचा शेवट एका स्त्रीनेच करण्यात एक वेगळा संदेश पण आहे.
बरोबर, अगदी प्रतिकात्मक आहे हे.
मग पुढे काय झालं? युद्ध कसं झालं? श्रीकृष्ण आणि सत्यभामा पोचले प्रागज्योतिषपूरला.
हो, गरुडावर बसून दोघे प्रागज्योतिषपूरला पोहोचले. ते शहर काही साधं नव्हतं. खूप किल्ले, मायावी शक्तींनी वेढलेलं होतं.
अच्छा, मग आत कसे गेले?
श्रीकृष्णाने आपल्या सुदर्शन चक्राने आणि गदेने सगळे अडथळे पार केले आणि मग सुरू झालं भीषण युद्ध. नरकासुराचे मोठे मोठे सेनापती होते, मूर, ताड, अंधक.
हं.
त्या सगळ्यांशी आणि त्यांच्या प्रचंड सेनेशी श्रीकृष्ण आणि सत्यभामेने मोठा पराक्रम केला. मूर नावाच्या दैत्याला श्रीकृष्णाने मारलं, म्हणूनच त्यांना मुरारी असं नाव मिळालं.
अरे हो, मुरारी नावामागची ही कथा आहे तर. अच्छा, मग नरकासुराशी सामना कधी झाला आणि सत्यभामेने काय केलं?
सगळ्या सेनापतींना हरवल्यावर शेवटी नरकासुराचा आणि श्रीकृष्णाचा सामना झाला. भयंकर युद्ध झालं दोघांमध्ये. एका कथेनुसार युद्धात श्रीकृष्ण क्षणभर बाजूला झाले असताना सत्यभामेने धनुष्यबाण हातात घेतला.
काय म्हणता? सत्यभामेने लढायला सुरुवात केली?
हो, तिचं ते रौद्र रूप पाहून नरकासूर पण क्षणभर गडबडला आणि शेवटी सत्यभामेच्याच एका अचूक बाणाने नरकासूर जमिनीवर कोसळला. भूदेवीच्या अवतारानेच पुत्राचा अंत केला.
म्हणजे सत्यभामेनेच त्याला मारलं. काय विलक्षण योगायोग आहे हा. पण असं ऐकलंय की मरण्यापूर्वी त्याने काहीतरी मागितलं होतं.
हो, ही गोष्ट पण महत्वाची आहे. मरता मरता नरकासुराला कदाचित पश्चाताप झाला असेल. त्याने श्रीकृष्ण आणि सत्यभामेकडे एक विनंती केली.
काय विनंती? एका राक्षसाने काय मागितलं असेल?
त्याने सांगितलं की माझ्या मृत्यूचा दिवस लोकांनी दुःख म्हणून साजरा करू नये. उलट या दिवशी सगळ्यांनी दिवे लावावेत, आंघोळ करावी, नवीन कपडे घालावेत आणि आनंद साजरा करावा, म्हणजे माझ्या आत्म्याला शांती मिळेल.
आश्चर्य आहे. म्हणजे स्वतःच्या मृत्यूच्या दिवशी उत्सव साजरा करायला सांगितला त्याने. आणि म्हणूनच या दिवसाला नरक चतुर्दशी म्हणतात का? नरकाच्या नावाने पण उत्सव.
अगदी बरोबर. श्रीकृष्णाने त्याची ती शेवटची इच्छा मान्य केली आणि तेव्हापासून कार्तिक कृष्ण चतुर्दशी हा दिवस नरक चतुर्दशी म्हणून साजरा होऊ लागला. हा फक्त एका वाईट शक्तीचा अंत नव्हता, तर अंधारावर प्रकाशाचा विजय ठरला. एका नकारात्मक घटनेचं रूपांतर एका मंगल उत्सवात झालं.
खरंच की. आणि म्हणूनच या दिवशी आपण काही खास गोष्टी करतो. पहाटे लवकर उठून ते अभ्यंग स्नान.
हो, अभ्यंगस्नान.
लहानपणी आठवतंय, आई पहाटे उठून तेल आणि उटणं लावून स्नान घालायची. काय महत्व आहे याचं? फक्त स्वच्छता?
हं, नाही, त्याहून जास्त आहे.
तेल लावणं शरीरासाठी चांगलं आणि उटणं जे चंदनासारख्या सुगंधी आणि औषधी गोष्टींपासून बनवतात ते त्वचेचा मळ काढतं. पण याचं प्रतिकात्मक महत्त्व असं की आपण आपल्या शरीरातला आणि मनातला आळस, नकारात्मकता, पाप धुवून काढतोय.
अच्छा, म्हणजे एक प्रकारे आतून बाहेरून शुद्ध होणं.
बरोबर. जणू काही आपण आपल्या आतल्या नरकासुराला संपवून नवीन सुरुवात करतोय. असंही म्हणतात की या दिवशी पहाटे तेल आणि पाण्यात लक्ष्मी आणि गंगा वास करतात.
अरे वा, म्हणजे हे स्नान खूप पवित्र झालं मग. आणखी एक गोष्ट ऐकलीये, या दिवशी यमासाठी दिवा लावतात, यमदीपदान, त्याचा काय संबंध?
हो, ती पण एक महत्वाची पद्धत आहे. नरक चतुर्दशीला संध्याकाळी घराबाहेर दक्षिणेकडे तोंड करून यमराजासाठी दिवा लावतात.
यमराजासाठी का?
यम हा मृत्यूचा देव आहे. तर अशी श्रद्धा आहे की असं केल्याने घरातल्या लोकांना अकाली मृत्यूचं भय राहत नाही, त्यांना दीर्घायुष्य मिळतं आणि नरकाची भीती राहत नाही. यासाठी एक श्लोक पण आहे.
हो का? सांगा ना.
मृत्युना पाशदंडाभ्याम कालेन श्यामयासह त्रयोदश्याम दीपदानात सूर्यजः प्रियता मम.
याचा अर्थ काय?
सोपा अर्थ असा आहे की मृत्यूचा पाश आणि दंड घेतलेला काळ आणि श्यामादेवी सोबत असलेला सूर्यपुत्र यम, त्याला त्रयोदशीला म्हणजे चतुर्दशीच्या आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी दिवा लावल्याने तो प्रसन्न होतो. म्हणजे एक प्रकारे मृत्यूच्या भीतीवर विजय मिळवण्याचं हे प्रतीक आहे.
वा, म्हणजे अभ्यंग स्नानाने शुद्धी, यमदीपदानाने मृत्यूभयावर मात. आणि मग संध्याकाळचा सगळा उत्साह, दिवे, आकाशकंदील, रांगोळी, फटाके, हे सगळं त्या विजयाचं प्रतीक झालं, हो ना?
अगदी. संध्याकाळी घरभर दिवे लावणं, आकाशकंदील लावणं, रांगोळी काढणं, नवीन कपडे, गोडधोड आणि फटाके उडवून आनंद व्यक्त करणं, हे सगळं म्हणजे नरकासुरावरच्या विजयाचा आणि त्याच्या इच्छेनुसार प्रकाशाचा उत्सव आहे.
दिवे म्हणजे अंधार दूर करून ज्ञानाचं, सकारात्मकतेचं स्वागत करणं.
बरोबर. हा फक्त एका व्यक्तीचा नाही, तर सगळ्यांचा मिळून साजरा करायचा आनंदाचा क्षण आहे. जणू आपण सांगतोय की आमच्या आयुष्यात चांगुलपणाचा आणि प्रकाशाचा विजय झालाय.
हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट जाणवतीये की ही नरक चतुर्दशी फक्त एक दिवसापुरती नाहीये. म्हणजे बाहेरच्या नरकासुराला तर मारलं, पण आपल्या प्रत्येकाच्या आत जे छोटे मोठे नरकासूर आहेत त्यांचं काय?
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. आपला अहंकार, राग, लोभ, मत्सर, आळस हे पण नरकासूरच आहेत की?
हो ना.
आणि ही कथा, या परंपरा आपल्याला हेच तर सांगतात. खरा सण तेव्हाच होतो जेव्हा आपण आपल्या आतल्या या शत्रूंना ओळखतो आणि त्यांच्यावर विजय मिळवतो.
म्हणजे आपला अहंकार कमी करणं, रागावर नियंत्रण ठेवणं, लोभ सोडणं, ही खरी नरक चतुर्दशी साजरी करणं आहे.
अगदी. खरा दिवा तर आपल्या मनात पेटायला हवा.
आपल्या विचारातला, वागण्यातला अंधार दूर झाला की बाहेरच्या दिव्यांना अजून अर्थ येतो.
हां, आतला दिवा कसा पेटवायचा यावर खरंच विचार करायला हवा.
हो, कारण जेव्हा आपण जाणीवपूर्वक आपल्या या नकारात्मक सवयींवर काम करतो, तेव्हा आपल्या आयुष्यात खरा प्रकाश येतो. मग नरक चतुर्दशी किंवा दिवाळी वर्षातून एकदा नाही, तर रोजच आपल्या जगण्याचा भाग बनते.
बरोबर. तर आज आपण नरकासुराची कथा, त्याचा पराभव, त्याची ती शेवटची इच्छा आणि त्यातून आलेली नरक चतुर्दशी साजरी करायची पद्धत आणि त्यामागचा अर्थ हे सगळं सविस्तर पाहिलं. हा दिवस म्हणजे अंधारावर प्रकाशाचा आणि वाईटावर चांगल्याचा विजय आहे.
आणि जाता जाता एक विचार. नरकासुराने म्हणजे एका असुराने स्वतःच्या मुक्तीसाठी उत्सव करायला सांगितला. याचा अर्थ असा घेऊ शकतो का आपण की आपल्या आतल्या ज्या वाईट बाजू आहेत, ज्यांच्यावर आपण विजय मिळवतो, त्यांना पूर्णपणे नाकारण्याऐवजी त्यांना समजून घेणं, त्यांच्या अस्तित्वाची नोंद घेणं हे खऱ्या अर्थानं आपल्याला शांतता देऊ शकतं?
म्हणजे आपल्या चुकांमधून शिकण्यासारखं.
हो, कारण आपल्यातल्या त्या नरकासुरांना, आपल्या कमतरतांना ओळखल्याशिवाय, स्वीकारल्याशिवाय आपण आतला तो खरा दिवा, तो ज्ञानाचा, चांगुलपणाचा दिवा कसा लावणार? जसं आपण आधी म्हटलं, जर आपण आपल्या आतल्या अंधारावर विजय मिळवला तर खरंच प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण हा प्रकाशाचा सण होऊ शकतो, नाही का? यावर विचार करायला हरकत नाही.